मिरजेत पोलिसांना शड्डू मारणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराला अखेर बेड्या. इशरत बारगीरसह तिघांना विनापरवाना घातक शस्त्रे बाळगल्याबद्दल गुन्हा दाखल करून अटक. मिरज महात्मा गांधी पोलीस ठाणे हद्दीमध्ये विनापरवाना घातक शस्त्रे बाळगून दहशत माजवण्याचा प्रयत्न करणाऱ्या तिघांना वेगवेगळ्या ठिकाणी ताब्यात घेऊन तलवार, 2 कोयते जप्त केले आहेत. यामध्ये पोलिसांना शड्डू मारून आव्हान देणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार इशरत बारगीर याचाही समावेश आहे. रितेश शिवाजी कुरणे वय वर्ष 22 राहणार माणिकनगर, निलेश उर्फ दत्तात्रय परशुराम सलगर वय वर्ष 30 राहणार कोकणे गल्ली मिरज, इसरत इरफान बारगीर वय वर्ष 27 राहणार शास्त्री चौक मिरज असं अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. या तिघांवर महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे ॲक्टनुसार गुन्हा दाखल झालेला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report SBN Marathi, Miraj.